परळीच्या सिरसाळामध्ये महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्याची बैठक पार पडली आणि एकंदरीत पाहायला गेलं तर बरेच नेते मंडळी आपल्यासोबत आहेत या दरम्यानची प्रतिक्रिया घेण्यासाठी. तर या बैठकीमध्ये नेमकी काय चर्चा झाली या दरम्यानची आपण प्रतिक्रिया करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करूयात. काय ही बैठक आयोजित केली आहे सिरसाळ्यात, मतदारांमध्ये आपला दौरा वगैरे असणार आहे?
मतदारामध्ये प्रचार अगोदरच पोहोचलेला आहे. सगळ्यांनी एक विडाच उचललेला आहे की या मोदी सरकारला हटवण्याचा. या महागाईच्या विरोधात शेतकरी परेशान आहे, या बेरोजगारीच्या विरोधात तरुण परेशान आहे आणि या सर्वांचं एकच विजन आहे की मोदी सरकार हटावं. आणि त्यामुळं आम्ही शिरसाळकरांनी असं ठरवलेलं आहे की येणाऱ्या 13 तारखेला बजरंग बाप्पाच्या तुतारीधारी माणसाला मतदान करून त्यांना विजयी करून संसदेमध्ये आमचा प्रतिनिधी पाठवायचा.
एकंदरीत पाहिलं गेलं तर हे होते तालुका अध्यक्ष काँग्रेस पक्षाचे आणि यानंतर कम्युनिस्ट पक्षाचे नेते देखील आपल्यासोबत आहेत. खरं तर आता ग्राउंड लेवलला तुम्हाला पोहोचायचं आहे, कोणते मुद्दे महाविकास आघाडीचे असणार आहेत की जेणेकरून या 5 वर्षामध्ये सोडवले जातील?
प्रामुख्यानं ही महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडी जी देशपातळीवरती स्थापन झालेली आहे ती एवढंच म्हणते की मागच्या 10 वर्षामध्ये ज्या पद्धतीचा कारभार या देशातल्या भारतीय जनता पार्टी सरकारने केलेला आहे, विशेषतः मोदीजींच्या नेतृत्वाखाली जे सरकार 10 वर्ष या ठिकाणी चाललं, जी गॅरंटी मोदी साहेबांनी 2014च्या निवडणुकीमध्ये दिली त्या गॅरंटीचं 2019मध्ये काय झालं, ज्या 2019मध्ये मोदी साहेबांना गॅरंटी दिली त्या गॅरंटीचं 2024मध्ये काय झालं आणि आता ज्या पद्धतीची गॅरंटी तुम्ही लोकांना देतायत त्या गॅरंटीचं महत्त्वाचा मुद्दा असा असणार आहे की तुम्ही ज्या ज्या गॅरंटी दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या हमीभावाच्या प्रश्नासंदर्भात तुम्ही काय केलेलं आहे, शेतकऱ्यांच्या स्वामीनाथन आयोगाच्या संदर्भामध्ये आपण काय केलेलं आहे, 2024 पर्यंत उत्पादन दुप्पट करण्यासाठीच्या केलेल्या घोषणेचं आपण काय केलेलं आहे.
कोणकोणते मुद्दे असतात?
उत्पादन दुप्पट सोडा, उत्पादन खर्च 3 पट झालेला आहे आणि जो भाव 2013-14ला मिळत होता तो भाव त्याच्यावरून दुप्पट कमी झालेला आहे, तिप्पट कमी झालेला आहे. 2000 हा कापसाचा भाव 2000 म्हणजे 12,000 14,000पर्यंत गेलेला कापसाचा भाव 6,000पर्यंत आलेला आहे. जे सोयाबीन 10,000पर्यंत गेलं होतं, 8,000पर्यंत गेलं होतं, ते सोयाबीन 4,000पर्यंत आलेलं आहे. उत्पादन दुप्पट झालं नाही, उत्पादन खर्च तिप्पट झाला आणि उत्पादन केलेल्या मालाची किंमत 3 पट कमी झाली. याला जबाबदार कोण आहे हा या भागातला शेतकरी आणि मतदार विचारतोय. ह्याच्यासाठी आमचं म्हणणं आहे की हमी भावाच्या कायद्याचं काय करणार आहात या मुद्द्याला घेऊन इंडिया आघाडी आणि हा महाविकास आघाडी शेतकऱ्यांपर्यंत जाती आहे. या ठिकाणी 2 कोटी रोजगारांची संधी देण्याचं आश्वासन मोदी साहेबांनी दिलं होतं. 2 कोटी सोडा, 2 लाख सोडा, 2,000 सोडा, लाखो तरुणांच्या नोकऱ्या घालवण्याचं काम ज्या विकण्याच्या संदर्भामध्ये आता कविता म्हणली जाधव सरांनी, की या ठिकाणचे सर्व विमानतळ विकून टाकली, या ठिकाणची सर्व बंदरं विकून टाकली, या ठिकाणच्या सार्वजनिक प्रॉपर्टीचं पूर्ण खाजगीकरण केलं. ज्या ठिकाणी लाखो लोकांना जॉब मिळणार होता ती सर्व क्षेत्र या अंबानी अदानीच्या घशामध्ये घालून आम्हाला लेकरांना, आमच्या तरुणांच्या हाताला मिळणारं काम यांनी बंद केलेलं आहे. उलटा रोजगार घटवण्याचं काम मोदी साहेबांनी केलेलं आहे. या रोजगाराच्या प्रश्नावर आम्ही जनतेमध्ये जाऊन मतदान मागतोय.
कुणी परळीमध्ये किंवा बीडमध्ये कोणत्या नेत्यांची सभा असणार आहे आणि सभा वगैरे कधी होणार आहे त्या लोकसभेच्या निवडणुकी अनुषंगाने?
तारखे आणखी निश्चित झालेलं नाही आहे. ज्यावेळेस तारखे निश्चित होतील नक्की आपल्याला सांगतो.
यामध्ये कोणकोणते नेते उपस्थित असणार आहेत असं एकंदरीत?
मला असं वाटतं की महाविकास आघाडीचे, इंडिया आघाडीचे जेवढे नेते असतील ते सर्वच उपस्थित असतील.
खरं तर आता पंकजाताई मुंडे म्हणतायत बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा वगैरे दिला, त्याकडे कसं पाहताय?
2019 पासून पीक विमा कुणालाच मिळाला नाही हे आपल्यालाही माहिती आहे. 2019 2020चा पीक विमा ॲग्रीम सगळं तसंच राहिलेलं आहे. आता काल परवा दिवशी दिवाळीला ज्यावेळेस पीक विमा दिला ते तुटपुंजा दिला, 25% दिला, त्यात काही लोकांना मिळाला आणि काही लोकांना मिळाला नाही, ते आपल्यालाही माहिती.
रेल्वेचा प्रश्न जो आहे तो आता मार्गी लागलाय, रेल्वेला कुठेतरी गती मिळाली असं देखील प्रीतम मुंडे आणि पंकजा मुंडे म्हणतात.
बीड आणि नगर ही जवळपास 250 किलोमीटरचं अंतर आहे. या जवळपास 15 वर्षामध्ये 70 किलोमीटर ते 90 किलोमीटरच्या दरम्यान हे रोड तयार झाला आहे. रोड बाक ट्रॅक बाकीचा जे काही व्हायचं आहे ते कधी होईल हे त्यांनाच प्रश्न विचारावा, माझ्यापेक्षा तेच सांगतील जास्त.
मित्रांनो, यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे देखील नेते आपल्यासोबत आहेत. बाकी जो बीड जिल्ह्यामधली जी लोकसभेची निवडणूक होती त्याकरिता तुमच्या पक्षाची पक्षश्रेष्ठीचे नेते मंडळी आहेत त्यांच्या सभामध्ये त्यांनी इन्व्हॉल्व्ह व्हावं असं एकंदरीत मॅसेज वगैरे देण्यात आला.
आहे नक्कीच. म्हणजे आता जी आघाडी आहे महाआघाडी आमची, त्याच्यामध्ये आता असं राहिलेलं नाही. समजा काल परवा उद्धव साहेबांनी सोलापूरमध्ये सभा घेतली, तिथं काँग्रेसची जागा आहे. आता समजा इथं जरी शरद पवारची जागा असेल तर इथं सुद्धा ते लोक सभा घेतील. आता सभे आम्ही सगळे मिळूनच समजा ह्या मोदी भ्रष्टाचार सरकार, भाजप सरकारचा नायनाट कसा होईल ह्या दृष्टीनं आम्ही ते पाऊल उचलायलो सगळे लोक. समजा आता सगळे लोक एकत्र होऊनच ते काम करणार झाले.
कृषी मंत्री धनंजय मुंडे असोत की भाजप नेते पंकजा मुंडे असोत, ते म्हणतात की मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही विकास केला असं देखील म्हणतात.
काय विकास काय केला समजा, चलत चलत कारखाना जे चालत होता गोपीनाथरावजी मुंडे यांचा तो सुद्धा बंद पाडला. समजा धनंजय मुंडेचा असा कोणता विकास आहे परळी शहरामध्ये, जे काही 10-1 हजार 5,000 बेरोजगार लोक कामाला लागते. समजा आज 35 वर्ष झाले त्यांच्या घरात राजकारण चालू आहे, खासदार, आमदार, मंत्री, पालकमंत्री होते. असा कोणता मोठा विकास कारखाना आणला आहे बीड जिल्ह्यात परळी तालुक्यात की जिथे बेरोजगार लोक काम करतील किंवा असं काय काहीच विकास विकास नाही, नुसते भकास केली परळी. जे आपले जे
सुरेश धस म्हणालेत की संजय राऊत हे नवनीत राणा यांना नाची हा शब्द वापरलाय, त्यावरून संजय राऊत यांच्यावर देखील मोठा निशाणा साधला.
ते काय मी ऐकलेलं नाही, ते काय मला माहीत नाही समजा ते काय बोलले किंवा संजय राऊत काय, मी काय ऐकलं नाही, त्याबद्दल मी काय भाष्य करू.
अच्छा, ताई, या निवडणुकीकडे कसं पाहतायत? खरं तर गावागावामध्ये ज्यावेळेस तुम्ही फिरतायत त्यावेळेस कुठेतरी कार्यकर्त्यावर दडपण आणलं जात आहे किंवा फोन कॉल या संदर्भात चर्चा आपण केली, याकडे कसं पाहताय, कुठं अडचण येऊ लागले?
दडपण आणलंय ना. आज जे वंजारी समाजामध्ये आहे आणि मी फिरते प्रत्येक गावामध्ये, तर मी जिथून आले तिथं प्रत्येकाला फोन जाते की तुम्ही बाहेर नाही यायचं, तुम्ही हे नाही द्यायचं, त्यांना आसरा नाही द्यायचा, त्यांना येऊ देऊ नका, असे दडपण येतात. बाहेर निघाले निघाले फोन येते आणि लोकांना त्रास करतात हे.
म्हणजे खरं तर आता ह्या निवडणुकीनं जातीपातीचं वळण वगैरे घेतलंय असं तुम्हाला वाटतंय?
नाही, आम्हाला नाही वाटत. जातीपातीचं वळण त्यांना वाटते, कुणाला? समोरच्या BJP वाल्यांना आणि घडेवाल्याला वाटते, आम्हाला नाही वाटत. आम्ही सगळे एकत्रच वाटतात आम्हाला. कारण
जर ही निवडणूक जातीपातीवर जर गेली तर या जिल्ह्याचा विकास वगैरे होईल असं वाटतं?
आणि जातीपातीचं हेच नाही राजकारण, भाजपवाल्यांनी जातीपातीचं राजकारण काढले. मराठा विरुद्ध ओबीसीचं राजकारण कोणी काढले? भाजपवाल्यांनी काढले हे सगळं राजकारण. ते मोदी बोंबलू बोंबलू सांगायला लागला की मी जात वाढ करणार नाही हे ते. आता काल परवा सभेमध्ये मोदीनं सांगितलं की मी अशी हे ते जातीला विभाजन नाही, हे नाही ते नाही.
खरं तर ओबीसी आणि मराठा हा संघर्ष पाहायला मिळतो.
जातीवाटीचं राजकारण आमच्यात नाही.
अजिबात नाही. सर्वसामान्य जमिनीवरले ओबीसी मराठा बांधव आजही एकमेकाच्या, सध्या आपण बघितलं असेल तर हे लग्न सराईचं दिवस आहे. एकही मराठा समाजाचं लग्न किंवा साखरपुडा असा नाही की ज्यामध्ये ओबीसी गेला नाही. आणि असं एकही ओबीसी समाजातल्या अनेक जातीतलं लग्न असेल, इतर कार्यक्रम असेल ते की मराठा समाज गेला नाही. मराठा आणि ओबीसीचे जरी रक्ताचे नाते नसले तरी रोटी भाकरी तुकड्याचे नाते येतात. आणि हे बीड जिल्ह्याच्या ज्या उमेदवार आहेत आणि त्यांचा प्रचाराचा खांदा ज्यांच्या धुरावर आहे ते कृषी मंत्री यांनी मागच्या अनेक वर्षापासून या बीड जिल्ह्याचं जे वाटोळ केलंय, विकासाच्या नावासाठी ज्या थापा मारल्यात, ह्याच्यापासून सुटका मिळण्यासाठी यांनी जाती जातीमध्ये ते निर्माण करून स्वतःची पोळी भाजून ही निवडणूक जिंकण्यासाठी ते केविलवाणा प्रयत्न करायलेत. त्यांना दुसरा कुठलाही मुद्दा नसल्यामुळं हे ओबीसी आणि मराठा वाद लावायलेत. बाकी सर्वसामान्य मराठा ओबीसी आम्ही सर्व गोष्टी खांद्याला खांदा लावून आमचं नातं कायम टिकवलं.
खरं तरी प्राथमिक स्वरूपाची बैठक दिसली, दुसऱ्या बैठकी वगैरे कशा आयोजित केल्या झाल्या, कुठं आयोजित केल्या झाल्या या संदर्भात?
नाही, आता हे बैठकीचं सत्र सातत्यानं चालू राहील. आता यामध्ये आपण गावगाव प्रचार यंत्रणा कसा राबवायच्या, काय राबवायच्या, पदाधिकाऱ्यांमध्ये कार्यकर्त्यांमध्ये सुसंवाद ठेवणे, वेगवेगळ्या काही कार्यकर्त्यांच्या ज्या सूचना आहेत.
खरं तर बरेच काही कार्यकर्ते म्हणाले की आम्हाला कुठंतरी धमकावलं जात आहे आणि प्रशासनाची मदत घ्यावी अशा अपेक्षा देखील तुमच्याकडून व्यक्त केली, त्याच्याकडे कसं
हो, नक्कीच आपण त्यासाठी आपण पोलीस अधीक्षकांना एक निवेदन देणार आहोत. अगोदरच एक दिलं आहे. धमक्या सर्रासपणे चालू आहेत. आता त्यांच्याकडे दुसरा मुद्दा नसल्यामुळं
असं स्पेसिफिक वगैरे काही त्याच्यामध्ये सांगता येईल?
नाही. त्याच्यामध्ये आज बघितलं असेल तर ते जाहीर सरपंचाला बोलले की तुम्हाला विकास निधी देताना आम्ही विचार करू किंवा खाजगीमध्ये.
म्हणजे असं स्पेसिफिक कार्यकर्त्यांना वगैरे धमकावलं असं त्या संदर्भात माहिती,
हो, कार्यकर्ते म्हणजे त्यांच्या संपर्कातले जे कोणी कार्यकर्ते आहेत आमच्याकडे आले किंवा आमच्या बाजूला उभा जरी दिसले तरी त्यांना फोन जातो आणि त्याला धमकावलं जाते, तो तिकडे जायचं
काही स्पेसिफिक या ठिकाणचे त्या ठिकाणचे असं काही नाव वगैरे
नाही. नावं नाही घेता येणार आता त्या कार्यकर्त्यांना नाही.
किंवा त्यांना धमकावलं गेलंय असं काही?
आता वेळ प्रसंगी समोर दिसत ह्या सगळ्यांचा बदला जनता या निवडणुकीमध्ये घेणार आहे. जे काही चित्र चालू आहे तुम्हाला आम्हाला काही गोष्टीमध्ये व्यक्त होत.
जर त्या संदर्भात आता पोलीस अधीक्षकांना तुम्ही पत्र वगैरे देणार नाहीत किंवा तशी पथकाची वगैरे मागणी वगैरे करणार,
हा, परळीमध्ये एक पथक त्यांनी नेमावं जे की सर्वसामान्य कार्यकर्त्यांना जे धमकावलं जात आहे किंवा येणाऱ्या काळामध्ये आता ज्या काही चर्चा चालू आहेत किंवा बूथ ताब्यात घेऊ आम्ही, बूथ कॅप्चर करण्याच्या ज्या काही त्यांच्या शक्यता आहेत तेही आम्ही प्रशासनाला कळवणार आहोत. आणि आमच्या
वाटतंय तसं बूथ वगैरे ताब्यात वगैरे घेणे शक्य या गोष्टी आहेत?
प्रयत्न ते करतील पण ते शक्य नाही. म्हणजे आम्ही तेवढे कमी नाहीत, आमचे कार्यकर्ते कमी नाहीत.
धन्यवाद. एकंदरीत पाहिलं गेलं तर बूथ ताब्यात घेणे हे शक्य नाही आणि त्या पद्धतीने ते काम करतील मात्र ते शक्य होणार नाही असं देखील राष्ट्रवादी काँग्रेसची महाविकास आघाडीची जी बैठक पार पडली या बैठकीदरम्यान आलेल्या या नेते मंडळींच्या प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळते. मात्र याच दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामन सूर्योदय मीडिया, बीड, परळी.